नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak तुमचं पुन्हा एकदा Zindagi Vasool विथ चाकू या एपिसोडमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि एक ग्रीन टूर करणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे कारण की बरेचसे लोकेशन्स आपण बघणार आहे. आता आपण गोरमे कॅपॅडोकिया पॅनोरामिक व्ह्यूच्या इथे उभे आहोत आणि तिथून या टूरला सुरुवात झालेली आहे. या टूरसाठी मी साधारणतः फोर्टी फाईव्ह युरोज म्हणजे छत्तीसशे रुपये भरलेत. त्याच्यामध्ये पूर्ण ट्रान्सपोर्ट, म्युझियम तिकीट्स, लंच असं एक आठ नऊ तासाची ही टूर असणार आहे. पण मला ती वर्थ it वाटते कारण की साधारणतः दोनशे किलोमीटरचा प्रवास एका मर्सिडीज व्हॅनमधनं आपण करतोय, मोठ्या व्हॅनमधनं. त्यामुळे आत्ता तुम्ही हे पॅनोरामिक व्ह्यू याच्यात बघताय ग्रीन टूरमध्ये. कॅपॅडोकिया हे नाव जे काही पडलं हे कुठल्या गावाचं नाव नसून हे एका रिजनचं नाव आहे. जसं आपल्याकडे दख्खन म्हणतो आपण, सौराष्ट्र म्हणतो, अशा गोष्टी ज्या आहेत की किंवा डेक्कन प्लॅटू, तर तशा पद्धतीचं हे नाव पडलेलं आहे. आणि हे कंप्राईज होतं एक पाच सहा गावांचं. नायशहर असेल, अक्षरा असेल किंवा गोरमे असेल, कायसेरी असेल, असे विविध गावं ह्याच्यात आहेत. आणि त्याचा एक ओव्हरव्ह्यू आपण जस्ट या व्ह्यू पॉईंटवरनं आत्ता घेतोय. आणि ही थोडीशी टुरिस्टिक जरूर असेल परंतु इन्फॉर्मेटिव्ह असेल, कारण की एक इंग्लिश गाईड माझ्यासोबत आहे आणि बरीचशी इन्फॉर्मेशन मला इथे मिळते नव्याने. त्यामुळे मजा येते तुम्हाला पण या व्हिडिओमध्ये पूर्ण मजा येईल. कॅपेडोकियाची ग्रीन टूर, विविध गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, इथे म्हटलं जातं की वॉल्कॅनिक इरप्शन्स झालेत. इथे तीन ॲक्टिव्ह वॉल्कॅनोचे माउंटन्स जरूर आहेत, परंतु हे फॉर्मेशन्स वॉल्कॅनोमुळेच झाले असतील असं काही सायंटिफिकली प्रूव्ह होत नाही, सांगता येत नाही. परंतु डेफिनेटली त्याचे पडसाद इथे उमटले असतील आणि मग अशा डोंगरांची निर्मिती इथे झाली असेल. आणि प्रत्येक डोंगरांमध्ये केव, पूर्वीच्या काही ग्रीक चर्चेस म्हणजे अकराव्या शतकात काही ग्रीक चर्चेस होते. पण गॉर्मे एअर म्युझियममधले काही दृश्य जर तुम्हाला दिसत असतील तर त्याच्यात काही चॅपेल्स आपल्याला बघायला मिळाले आणि आता ते म्युझियम म्हणून कन्वर्ट झालेले आहेत.
आता आपण सलीम कॅथेड्रल या ठिकाणी आलो आहे. आ, हे पण एका डोंगरातच. या डोंगरांमध्ये वेगवेगळ्या वास्तू आहेत, त्याच्यात हे सलीम कॅथेड्रल असं आपण म्हणू शकतो. त्याच्याबद्दल अधिक माहिती आपण आत गेल्यावर आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता कॅथेड्रलमध्ये प्रवेश केला आहे आणि सगळ्या गोष्टी हळूहळू समजून घेऊयात. तर मित्रांनो, ही जी काही सलीमा मॉनेस्ट्री आहे किंवा कॅथेड्रल आहे, ह्याचं नाव एका टॉमवरनं पडलेलं आहे. ते टॉम समोर आहे, त्याचं फुटेज तुम्हाला दिसतंय. आणि पूर्वीच्या काही सिल्क रूटला या मॉनेस्ट्रीचा वापर व्हायचा. इथे ॲनिमल्स किंवा लोकांना विश्रांती करण्यासाठी जागा असायची. साधारणतः एकोणीसशे साठपासून हे म्युझियममध्ये कन्वर्ट झालेलं आहे. त्यापूर्वी काही लोकल लोक इथे बार्बिक्यू करण्यासाठी यायचे, त्यामुळे बऱ्यापैकी डिस्ट्रक्शन आणि डिस्ट्रॉय झालेली दिसते ही मॉनेस्ट्री. पण ठीक आहे, नेव्हरदलेस चांगल्या पद्धतीने आत्ता मेंटेन करतात. मुतफाक म्हणजेच किचनचा हा पूर्वीचा भाग. आणि जसं मी म्हणलं तसं फार स्मोकअप झालेलं दिसतंय, कारण जुन्या काळात इथे लोक वापरायचे. हे काही गोष्टी दिसत आहेत, हे कदाचित ओव्हन्स किंवा तंदूर अशा पद्धतीची भट्टी इथे केली जायची. आणि हे मे बी कुकिंग चॅनल्स असतील त्यावेळेसचे. अशा पद्धतीचं हे किचन आपण आता पाहतोय. आपण आता मॉनेस्ट्रीच्या एका भागात गुहेत प्रवेश करून चालत आहोत. हा नक्की हा कुठला भाग आहे हे काही सांगता येत नाही, परंतु आपण निश्चित एका दुसऱ्या भागात प्रवेश केलेला आहे.
खरं तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की टर्कीमध्ये मोनेस्ट्री कशी काय, परंतु ही काही बुद्धिस्ट मॉन्क्सची मोनेस्ट्री नाही आहे, तर ही ख्रिश्चन मॉन्क्स काही पूर्वीच्या काळात फिरत होते. मग ते रोमन असतील, कॅथलिक्स असतील, अशा लोकांची ही मोनेस्ट्री आहे. आणि स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, आपल्या इथल्या ज्या बुद्ध लेण्या आहेत त्याच पद्धतीच्या या लेण्या दिसतात, परंतु इथे डिस्ट्रक्शन फार प्रमाणात झालेलं दिसतंय, वेदरिंग झालेलं दिसतंय आणि बरेचसे पेंटिंग्स दिसत नाहीत. परंतु जे स्ट्रक्चर आहे दगडांमधलं कोरीव काम, ते बिलकुल आपल्या लेण्यांसारखं थोडंफार मिळतं जुळतं आहे. आणि म्हणून ही मोनेस्ट्री मला इंटरेस्टिंग वाटते, कारण की अर्थात तर टर्कीमध्ये हा जो काही रूट आहे पूर्ण ज्याच्यावर ही मोनेस्ट्री बसलेली आहे, हा संपूर्ण सिल्क आणि ट्रेड रूट होता एकेकाळी, आणि तोच ट्रेड रूट आज आपण थोड्याफार प्रमाणात या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करतोय. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा सेलेमा मोनेस्ट्रीमधनं तुमचं मी स्वागत करतो आणि पुढील एका चॅपल बघायला आपण जात आहोत. आता ज्या भागात आपण बाहेर पडलो तो चर्चचा एक भाग होता. अर्थात आत्ता मात्र फक्त म्युझियमच इथे आहे आणि आता आपण एका वेगळ्या भागात जाणार आहोत आणि नंतर चॅपलमध्ये जाणार आहोत. हा थोडा इंटरेस्टिंग दिसतोय, मोठा आहे, बऱ्यापैकी लांबट आहे. ज्याला आर्किओलॉजी आणि अँथ्रोपॉलॉजीमध्ये इंटरेस्ट आहे त्याला निश्चित ही वास्तू आवडेल. जसं मी तुम्हाला म्हणलो की तुम्ही काही चित्र ह्यावर पाहू शकता. अर्थात जाळ आणि धूर झाल्यामुळे ती पुसली गेलेली आहेत, परंतु निश्चित त्याचे जे रिमेन्स आहेत ते दिसत आहेत. एक आर्च आहे आणि तिथेही केलेली पेंटिंग्स. कॅपॅडोकियामध्ये जेवढ्या वास्तू आहेत त्या वास्तूंपैकी अनेक गोष्टी चर्च, चॅपेल, मॉनेस्ट्रीज, मॉस्क अशा गोष्टी आहेत. परंतु ही जी काही वास्तू आहे सेलिमा मोनेस्ट्रीमध्ये, तर ही थोडीशी युनिक आहे, कारण की अशा पद्धतीचं आर्किटेक्चर इतरत्र कॅपॅडोकियामध्ये अजिबात दिसत नाही आणि तेच आत्ता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवतोय. त्यामुळे तुम्ही पाहू शकता एक वेगळं आर्किटेक्चर इथे दिसतंय. अर्थात डिस्ट्रक्शन झालेलं आहे, परंतु आत्ता मात्र टुरिझम इथे मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि लोक हे पाहण्यासाठी, अभ्यासनासाठी इथे येतात. तर मित्रांनो, सेलिमा मोनेस्ट्री आपण एन्जॉय करतोय आणि हा भव्य असा व्ह्यू सगळा इथून पाहण्याचा एक प्रयत्न करतोय. आ, मला या मोनेस्ट्रीचं एक चांगलं असं वाटलं की इथलं लँडस्केप फार ब्युटिफुल आहे. आ, इथली ज्या काळात हे बनवलं गेलं असेल, अतिशय वेगळ्या पद्धतीने या निसर्गाचा वापर त्यावेळेस मॉन्क्सनी केला असेल आणि त्यातनं हे उभं राहिलं आहे असं दिसतंय. ज्यावेळेस मी लँडस्केप म्हणतो तेव्हा तुम्ही मागे माझ्या प्रचंड हिरवळ आणि झाडं पाहू शकता आणि एक छोटंसं स्ट्रक्चर परत एकदा. तर अशा पद्धतीने आपण सेलिमा मोनेस्ट्री पूर्णपणे व्हिजिट केलेली आहे. तर आता आपण पुन्हा एकदा वेगळ्या डेस्टिनेशनकडे जातोय. साधारणतः साडेबारा वाजले दुपारचं आणि हा थोडा प्रवास आहे. जसं की आता एक तास बसमध्ये, मिनी बसमध्ये प्रवास केला, त्याच पद्धतीचं हे सगळं आपण वाटचाल करून आता दुसरीकडे चाललो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की इंटरेस्टिंग ठिकाणी अजून आपण चाललो आहोत. कॅपडोकिया हे टुरिझमनी आता भरलंय आणि एक्सपेन्सिव्ह पण आहे तसं, परंतु ठीक आहे. प्रत्येक ठिकाणी कोविडचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे गोष्टी तितक्या सोप्या राहिलेल्या नाही आहेत आणि म्हणून एक्सप्लोअर करताना वाईजली स्पेंड करायला शिका, म्हणजे मग प्रवास अधिक सुखकर होतो. Zindagi Vasool करत काही गाणी, काही गोष्टी, स्वतःशी संवाद, काही को ट्रॅव्हलर्सशी संवाद, हीच तर खरी मजा आहे प्रवास करण्याची आणि ती पुरेपूर मी करतोय, जगतोय, लोकांना भेटतोय, त्यांच्या देशांबद्दल जाणून घेतोय, कल्चर समजून घेतोय आणि खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की तुम्ही एकाच ठिकाणी राहून या सगळ्या गोष्टी करू शकत नाहीत.
आणि मला वाटतं ते इथे आपल्याला करता येतं. प्रवास करताना कोणी जज करणार नसतं. को ट्रॅव्हलर्स वेगवेगळ्या भागातनं आलेले असतात, ते पण त्यांच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडून आलेले असतात. त्यामुळे निश्चित काही गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत. नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आपण आलो आहोत इल्हारा व्हॅलीमध्ये. ही एक अमेझिंग व्हॅली आहे जी की चौदा किलोमीटर रनची ही व्हॅली आहे. काही प्रमाणात पाणी इथे वाहत आहे, रिव्हर आहे आणि त्यासोबत आपण चालणार आहोत. सो आपण एका अशा स्पॉटला उतरलो जिथून तीनशे पायऱ्या आपण खाली उतरतोय आणि मग ओव्हरऑल चार किलोमीटरचा वॉक या व्हॅलीमध्ये आपण करणार आहोत. तुम्ही व्हॅली पाहू शकता किती भव्य आणि खडकाळ असं ही व्हॅली आहे, पण अमेझिंग वाटतं मला. म्हणजे कुठल्याही ट्रिपमध्ये हायकिंग करणं ही माझ्यासाठी पर्वणी राहिलेली आहे. निश्चित नेचरच्या जवळ अधिक प्रमाणात जाणं हा त्यातला एक हेतू तर आहेच, आणि प्लस तुम्हाला निसर्गाकडून, या दगडांकडून, डोंगरांमधून, व्हॅलीजमधून अनेक गोष्टी शिकायला मिळतात ज्या की तुम्ही आयुष्यात अप्लाय करू शकता. तर आता आपण इल्हारा व्हॅली या ठिकाणी पोचलेलो आहे आणि मग आपण एक सेंट डॅनियल चर्च सुद्धा ह्याच्या पुढे बघणार आहोत. जर तुम्हालाही हा आस्वाद व्हर्च्युअली या व्हिडिओच्या माध्यमातून भेटत आहे. जसं तुम्हाला म्हटलं, तीनशे पायऱ्या उतरून आपण आता खाली आलोय. अर्थात परत पायऱ्या चढायच्या नाही आहेत, कारण की आपण व्हॅली आणि रिव्हरमधनं चालणार आहोत आणि एक्सप्लोर करणार आहोत. हे कॅपॅडोकियाचं एक भाग आहे ज्याला आपण अक्सरे असं म्हणू शकतो आणि त्याच्यात इल्हारा व्हॅली. त्यामुळे झाडं, पाणी आणि वाहतं पाणी खतरनाक भारी असतं. आपण जवळनं पाहूयात. जसं मी म्हणालो, आपण आता सेंट डॅनियल चर्च या ठिकाणी आलेलो आहे. इथे व्हेरियस पेंटिंग्स, चित्र, तैलचित्र जी की भिंतींवर केलेली आहेत ती आपण बघणार आहोत आणि त्यातले बारकावे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Ben çektim.
अतिशय छोटं चर्च, वरती जे चित्र दिसतं ते येशू ख्रिस्ताचं चित्र आहे.
त्याचबरोबर हे लायन्स आणि काही चित्र आपल्याला दिसतात. हे एक लायनचा चेहरा, हा दुसरा चेहरा आणि येशू ख्रिस्ताचं सीलिंगवर केलेलं पेंटिंग. इल्हारा व्हॅली अक्सराय याचं हे संपूर्ण मॅप आहे. जसं मी म्हणालो चौदा किलोमीटर हे आहे, पण आपण त्यातले चार किलोमीटर चालणार आहोत आणि मग मध्ये कुठेतरी लंच टाईम सुद्धा होणार आहे. आत्ता आपण डॅनियल चर्च पाहून एक वाहत्या पाण्याचा नजारा आपण इथे पाहतोय. अतिशय शांत ठिकाण, पण आता टुरिस्टनी भरलेलं असं आपण म्हणतोय. झाडांच्या फांद्यांनी अतिशय भन्नाट पद्धतीने कलाकृती इथे केलेली दिसते मला. मला स्वतः क्रिएटिव्ह गोष्टी करायला खूप आवडतात आणि म्हणून जेवढ्या ज्या पद्धतीने जे करता येईल ते इथे या फांद्यांच्या माध्यमातून आणि त्याला रंग देऊन इथे साकारलेलं दिसतंय. किंवा तुम्ही असेही काही बघू शकता, ठिकठिकाणी काही गोष्टी केलेल्या आहेत. तर आता आपण या व्हॅलीमध्ये चालायला सुरुवात केलेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा एकदा आशिया खंडातनं टर्की या देशामध्ये कॅपेडोकिया या भागामध्ये आपण प्रवास करतोय. जसं मी म्हणालो, वाहतं पाणी हे कधीही उत्तम असतं. मगाशी मी खतरनाक शब्द वापरला, परंतु तसंच आहे. ज्या ज्या ठिकाणी वाहतं पाणी आहे तिथे तिथे सिव्हिलायझेशन चांगल्या पद्धतीने वसलेलं दिसतं आपल्याला. त्यामुळे या निसर्गाच्या सानिध्यात या दगडांच्या खाचखळग्यांमध्ये आपण वॉक घेतोय. मित्रांनो, इथे वेगवेगळ्या गुहा आपल्याला दिसतात. चौदा किलोमीटरच्या या पॅचमध्ये एकेकाळी ऐंशी हजार लोक राहत होती. त्याचबरोबर या दगडांमध्ये, या डोंगरांमध्ये अनेक केव्स, गुहा इथे आहेत, परंतु आपल्याला सगळ्याच आज व्हिजिट नाही करता येणार, <laughs> कारण की त्या कुठे आहेत, कशा आहेत, तिथे आता सिव्हिलायझेशन आहे की नाही ह्याची काही गोष्टी अजून माहीत नसल्यामुळे त्या गोष्टी आपण पाहणार नाही आहोत. परंतु तुम्ही का दुसऱ्या बाजूला पाहू शकता.
ही आहे दुसरी बाजू उजव्या हाताची. ज्या गुहांचा उल्लेख केला मी त्या गुहा इथे आपल्याला दिसत आहेत. आज वातावरणही चांगलं आहे, ऊन नाहीये, पाऊस नाहीये, थंडी पण नाहीये, त्यामुळे चालण्यासाठी अतिशय उत्तम वातावरण. आणि त्याच्यात इल्हारा व्हॅली आपण एन्जॉय करतोय, जिंदगी वसूल करतोय. टुरिझम कसं डेव्हलप करायचं हे मला युरोपात तर खूप पाहायला मिळालं आणि आता एशियातील टर्कीमध्ये सुद्धा दिसतंय. पाण्यामध्ये हे छोटे छोटे हट्स जिथे तुम्ही मांडी घालून बसू शकता आणि जेवण करू शकता, असे हे टुरिझमचे जागा इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आणि लोक जगभरातनं इथे येतात, पाहतात, बसतात. खतरनाक ह्यूज ही जागा आहे. त्यामुळे यस,
Tea or something.
मला या हाईकबद्दल, या ट्रेलबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटली की खूप झाडी आहेत. वेगवेगळ्या झाडांची माहिती घेण्याचा एक प्रयत्न तुम्ही सतत करत राहता जेव्हा तुम्ही नेचरमध्ये असता. जर एखादं झाड माहीत नसेल, फारच स्ट्रेंज वाटत असेल, तर तुम्ही जवळपासच्या काही टुरिस्टशी गप्पा मारून ते प्रयत्न करता. तर ही जी काही टूर मी कॅपेडोकियामध्ये घेतली ह्याला ग्रीन टूर असं म्हणतात. आणि आता आपण ग्रीन ग्रीनरी पूर्ण एन्व्हायरमेंटमध्ये चालतोय, त्यामुळे फार भन्नाट जागा आहे.
Every day I come to the travel.
so मित्रांनो, आता आपण एल्हारा व्हॅलीच्या एंडला आलेलो आहे आणि माझ्यासोबत एक एक मस्त गाईड आहेत जे मला इन्फॉर्मेशन देत आहेत.
You can.
ते गेले तीस वर्ष अंतालियामध्ये होते आणि आता कॅपेडोकियामध्ये आहेत, सात वर्ष झाले. त्यांच्याकडे शेकडो निळे शर्ट आहेत असं ते म्हणतात. त्यामुळे <laughs> फुल ऑन मजा करत आता एल्हारा आपण क्रॉस करून आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कायामकली अंडरग्राऊंड सिटी या ठिकाणी आणि हा स्टॉप इथे आपण बघणार आहे कायमकली अंडरग्राऊंड सिटी, जे की सात आठ मजले अंडरग्राऊंड आहे आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीपासून याची नोंद झालेली आहे. त्यामुळे आपण आता त्यामध्ये एंटर करतोय आणि पाहणार आहोत अंडरग्राऊंड सिटी कशी आहे, काय करायचे, कसे राहायचे लोक पूर्वी, या सगळ्या गोष्टी आपण इथे पाहणार आहोत. चला सिटी बघूयात.
आता आपण अंडरग्राऊंड सिटीमध्ये एंटर करतोय आणि वेगवेगळ्या गोष्टी इथे पाहण्याचा एक प्रयत्न आपण करणार आहोत. साधारणतः पूर्ण उंची आपली जेवढी आहे तेवढी इथे उभं राहता येते आत्ता तरी, आणि मग खाली गेल्यावर नक्की कसं आहे काय आहे ते आपण पाहणार आहोत. एक इंटरेस्टिंग गोष्ट या सगळ्या वास्तूमध्ये पाहण्याचा प्रयत्न आपला आहे. इथे साधारणतः अठ्ठावन्न व्हेंटिलेशनचे शाफ्ट्स आहेत आणि हा लॉंगेस्ट टनल मधनं आपण प्रवास करतोय. तर आता आपण सातव्या फ्लोअरमध्ये पोहोचलेलो आहे अंडरग्राऊंड, आणि प्रोबेबली बघण्यासाठीचा हा शेवटचा फ्लोअर आहे, कारण की आपण बराच खाली आलोय आणि नंतर वर जाण्याचा प्रवास आता आपण सुरू करतोय. परंतु ही जागा मला सांगायला वाटेल की ही खूप टुरिस्टी आहे, फारच गर्दी आहे. मी हा सेम अनुभव व्हिएतनाममध्ये कुची टनल्समध्ये घेतला होता, जिथे वॉरफील्डला जे टनल्स वापरले होते ते पाहिले होते, आणि त्याच्यापेक्षा हे थोडेसे वेगळे आहेत Tunnels.
You see the deepest part of this underground city. After that, we will go up again. You see this tunnel?
He underground city पूर्ण वेगळी आहे.
Inside this tunnel is the ninth and tenth level.
या ज्या खोल्या दिसत आहेत या खोल्या लिव्हिंग रूमसाठी वापरल्या होत्या वॉर टाईमच्या वेळेस, ऑटोमन एम्पायर किंवा इतर वॉर्स जे काही झाले, परंतु इथे प्रायव्हेट लाईफ निश्चित नव्हती आणि म्हणून तुम्ही जे काही रूम्स पाहू शकता या अशा विविध रूम्स इथे तुम्हाला दिसतात. आणि मग एका मोठ्या बेसला प्रत्येकदा येतो आपण.
That's why we think like that. They use these places for the dining hall or the meeting points. Uh, so also they uh, mostly ate dry fruits, dry vegetables, dry meats, and they didn't eat too much, just one time in a day mostly. So you see every hall for their foods, by the way, again. And in the morning we talk about, you know, white part and black part. Remember it, white and uh, tufa and the basalt part.
This rock consists of the tufa. If you touch it, you can carve easily just using your nails. As you see, it's real smooth, soft rock.
Yeah.
But this is the basalt part. If you touch it, you can feel it. It's really strong. It's really hard rock. Uh, when they carved this underground city, they found some uh, materials like a copper. They use this stone for crushing the copper. After the melt, uh, melting process, they turned them, you know, some spoon.
तर मित्रांनो, अशा प्रकारे अंडरग्राऊंड सिटीमधनं आपण आता बाहेर पडतोय. अं, बऱ्याचशा गोष्टी मला तिथे आत दाखवता आलं नाही, कारण की गर्दी होती, मीच पाहण्यात मग्न होतो आणि प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ करता येत नाही. मी तुमचा आभारी आहे की तुम्हाला चांगली माहिती माझ्याकडनं देता आली. मी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु एका चांगल्या वास्तूला भेट दिल्याचा आनंद मला सुद्धा होतोय. आणि अंडरग्राऊंड सिटी पाहून आता आपण पुढच्या एका लोकेशनला जाणार आहोत. सो मित्रांनो, मला पर्सनली पिजन्स, कबूतर आवडत नाहीत, कारण की ते फार घाण करतात असं एक <laughs> माझ्या डोक्यात बसलेलं आहे, पण ते खरं पण आहे. आणि इथे मात्र उलटं आहे. इथे पिजन्सला खूप अ, अ, पोसलं जातं. त्याचं कारण असं की इथली जी वाईन आहे किंवा इथलं जे ड्रिंक्स आहेत त्याच्या फर्मेंटेशनसाठी पिजन्सचा उपयोग होतो आणि त्यावर यांचा सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे अम, या सगळ्या गोष्टी इथे होतात आणि लोक त्याला सपोर्ट करतात. त्यामुळे अ, पूर्वीच्या काळी नक्कीच कबूतर पत्र पाठवण्यासाठी एकमेकांना वापरली जायची आणि त्यासाठी ही पिजन व्हॅली फेमस आहे. अ, इथे हायकिंगसुद्धा करता येतं. इथून सुरू करून गोरेमे पॅनोरामिक व्ह्यूला आपल्याला जाता येतं. परंतु आत्ता आपण फक्त एक वरनं पिजन व्हॅलीचं एक दृश्य पाहिलं, फोटो काढले <laughs> आणि आपलं साईट सीइंग संपलं. एवढंच हे सगळं आहे. अ, तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे खरं तर पोहोचलेलो आहोत. मी एक पंचेचाळीस युरोची ग्रीन टूर घेतली होती आणि ती टूर आता हम्म, सहा वाजत आलेत, आता ती संपती आहे. त्यामुळे अ, निश्चित दिवसभरात अनेक गोष्टी मला पाहता आल्या, समजता समजून घेता आलं कल्चरबद्दल, ट्रॅडिशनबद्दल आणि अनेक गोष्टींबद्दल. त्यामुळे टर्की अ, जे इस्तानबुलला दिसतं ते फार वेगळं आहे, जे सेंटर पार्टमध्ये दिसतं ते फार वेगळं आहे आणि सदर्न पार्टला जिथे मेडिटेरियन आहे तिथे फार वेगळं आहे, कारण की तिथे सी कोस्ट आहे. अ, तर असं एक भन्नाट ठिकाण कॅपडोकियामध्ये आपण आहोत, फिरतो आहोत आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे मला दाखवण्यात यश आलेलं आहे. जरी काही फुटेज मला नीट मिळाले नसतील तरीसुद्धा तुम्हाला ते आवडले असतील असं मला अ, खात्री वाटते. त्यामुळे मित्रांनो, आपण आता पिजन व्हॅली उचिसार इथून टाटा बाय बाय करूयात आणि एखादा नवीन व्हिडिओ घेऊन मी परत एकदा तुम्हाला जिंदगी वसूल एपिसोडमध्ये भेटणार आहे. तोपर्यंत कॅमेरामॅन साकूसह मी स्वतः साकू तुम्हाला टाटा करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा अपील करतो की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कसं वाटलं ते सांगा. काही ठिकाणी हळू आवाजात बोलायला लागला असेल, काही ठिकाणी ओरडून बोलतोय, पण येस, नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत बाय. टर्कीमधनं युरोपातून आता मी एशियात आलेलो आहे आणि एशियातनं हे मराठमोळे व्हिडिओ तुमच्यासाठी मी करत आहे, त्यामुळे बाय.